नमस्कार, शानदार न्यूज बुलेटिनमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. पाहूया आपल्या भागातील आपल्या बातम्या. जयसिंगपूर शहरामध्ये उद्भवलेले प्रश्न तातडीने सोडवा, अन्यथा तीव्र आंदोलन. जयसिंगपूर पालिकेला सर्वपक्षीय निवेदन, पंधरा दिवसाची अल्टिमेट. पाहूया सविस्तर बातमीपत्र. शहरातील मूलभूत प्रश्नांवर सर्वपक्षीय पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी पालिकेच्या मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. पंधरा दिवसात प्रशासनाने मागण्या पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. सकाळी अकरा वाजता सर्वपक्षीय कार्यकर्ते क्रांती चौकातून जमून पालिकेत गेले. मुख्याधिकारी टीना गवळी यांच्याशी शहरातील मूलभूत समस्यावर चर्चा करण्यात आली. माजी उपनगराध्यक्ष शैलेश अडके, शंकर नाळे, सुनील ताडे म्हणाले, प्रशासनाच्या काळात शहरात नागरिकांच्या अपेक्षेप्रमाणे विकास झालेला नाही. शहरात कमी दाबाने पाणी पुरवठा होत आहे. शहरात भटक्या कुत्र्यांचा प्रादुर्भाव वाढला असून त्यांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. कुत्र्यांकडून नागरिकांना लक्ष्य केले जात आहे. नागरिक, विद्यार्थी सुरक्षित नाहीत. दररोज कोणत्या ना कोणत्या भागात कुत्र्यांकडून हल्ल्याची घटना घडत आहेत. तरीही पालिका प्रशासन याकडे गांभीर्याने पाहत नाही. विद्युत विभागाकडून प्रश्न सुटत नाहीत. शहराच्या अनेक भागात कमी दाबाने पाणीपुरवठा होतो. काही भागात स्वच्छता होते तर काही भागात पूर्णपणे दुर्लक्ष केले जात आहे. पालिका प्रशासनाविरोधात नागरिकांचा मोठा रोष आहे. पंधरा दिवसात प्रशासनाने मागण्यांवर योग्य तोडगा न काढल्यास नागरिक मोठ्या संख्येने पालिकेवर मोर्चा, उपोषणे अशी आंदोलने करतील असा इशारा यावेळी देण्यात आला आहे. जयसिंगपूर शिरोळ मार्गावरील पालिकेने उभारलेला फुटपाथ सध्या विविध विक्रेत्यांच्या अतिक्रमणात सापडलेला आहे. फुटपाथ नागरिकांसाठी की व्यावसायिकांसाठी असा प्रश्न पडला आहे. शिवाय फुटपाथवरील खाद्यपदार्थांच्या गाड्यांमुळे वर्दळीच्या मार्गावर वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे. त्यामुळे पालिका प्रशासनाने तातडीने फुटपाथवरील खाद्यपदार्थांच्या गाड्या हटवाव्यात व या मार्गावरील असलेले सर्वच अतिक्रमण काढावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यासह व्हीडीके कंपनीच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करून व्हीडीके हटाव, जयसिंगपूर शहर बचाव अशा मागण्यांनी परिसर दणदणून सोडण्यात आला आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये याकरिता जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. शानदार न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, जयसिंगपूर.
लावणाऱ्या प्रशासनाचा व्हीडीके हटाव, जयसिंगपूर बचाव, व्हीडीके हटाव, जयसिंगपूर बचाव. स्वच्छ व सुंदर नगरीची वाट लावणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो.
आम्ही ह्या योग्य पद्धतीचे आहेत.
काय रीतसर निवेदन आहे ते.
काय चुकीचं निवेदन नाही, काय नाही, आमचं सगळं आहे ते यो- योग्य पद्धतीत आहे.
आमच्या अडचणी आम्ही
फक्त त्या विषय
व्हीडीके हटाव, जयसिंगपूर बचाव. स्वच्छ व सुंदर जयसिंगपूर नगरीची वाट लावणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो, स्वच्छ व सुंदर नगरीची वाट लावणाऱ्या प्रशासनाचा धिक्कार असो. व्हीडीके हटाव, जयसिंगपूर बचाव, व्हीडीके हटाव, जयसिंगपूर बचाव.